हे पहा, मशरूम घेतलेले आहेत मी. आज मशरूमची सुक्की फ्राय भाजी ज्याला म्हणतात ना ती करणार आहे. आता हल्ली याचं प्रोडक्शन घरी पण करायला लागले, पण पूर्वी याला शेतामध्ये किंवा विशेष करून उकरड्यावर, वाडग्याच्या कडेला हे खूप भूछत्र म्हणायचे आणि हे खूप असायचं. पण हल्ली संशोधनामध्ये हे इतकं पौष्टिक मानलं गेलेलं आहे. लहान मुलाला आवर्जून ते करून जर दिलं तुम्ही तर त्यांच्या वाढीसाठी ते उपयुक्त ठरणार आहे. सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स त्याच्यामध्ये जास्त आहेत आणि म्हणून आज मी सुके करणार आहे. पण करताना एक काळजी घ्यायची, हे जे आहेत ना, जे प्रोडक्शन घरी करतात तेव्हा त्याला अशी माती टाकलेली असते त्याने आणि खूप सारी माती लागलेली असते. मग ही नळाखाली आपण ब्रशने खूप चांगली धुवून काढायची. एखादं फडकं घ्या किंवा ब्रश घ्या, जे तुम्हाला घेता येईल, पण ती माती काढायची आणि खाली चांगला थर असतो आणि पोटात माती गेलेली ती चांगली नसते. ज्याला किडनीचे विकार, मुतखडा म्हणतो, ते होण्याची फार शक्यता असते. म्हणून स्वच्छ धुवून घ्या. नुसती धुवून घ्यायची नाही तर पहा, हा जो देठ आहे ना, तो देठ मी या ठिकाणी असा मोडणार आहे. हे पहा, तुमच्या लक्षात येईल आता की तो जर मोडला ना आपण, तर मोडल्यानंतर हे पहा तोडलं मी आणि आत हा थोडासा काळा भाग आहे. तर हा देठ घ्यायचा, बरेच जण तो घेत नाहीत, पण तो घ्यायचा बघा देठ. आणि हा जो वरचा भाग आहे याच्यावर एक आवरण असतं, हे हे आवरण पहा, ते आवरण असं सर्व काढून टाकायचं, म्हणजे पूर्णपणे त्याचं हे पहा, हे पहा, हे निघालं असं, म्हणजे स्वच्छ चांगले होतात. बरेच जण काढतही नाही, पण मी मात्र काढतेच. पहा, खूप काळा भाग असेल तोही काढायचा आणि जर काळा नसेल तर मग मात्र घ्यायचा. हे पहा, या, या ठिकाणी असं सोललं की आपोआप त्याचा तो पदर निघत असतो. तर अशा प्रकारे मी ही स्वच्छ करून घेणार आहे. बारीक काप काढायचे त्याचे, पातळ काप काढायचे आणि इतकी सुंदर भाजी बनते ना, तुम्ही नक्कीच घरी फ्राय भाजी करून मुलांना डब्याला देत जा. हल्ली मुलांचे जिभेचे चव जरा वेगळी बदलत चालली आहे, तर त्या आवडीनुसार आपण याचंही करून द्या फ्राय भाजी, मुलं आवडीने पोळीबरोबर खातील. आणि हा व्हिडिओ पाहत असताना लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे मला जरूर जरूर कळवा. आजीच्या हातच्या चव या चॅनलमध्ये. हे पहा, मी तुम्हाला मगाशी दाखवलंच, पण पुन्हा एकदा दाखवते. मी हे चिरून घेतले बारीक काप आणि कापल्यानंतर मात्र पुन्हा ते धुवायचे नाहीत, नाही तर खूप पाणी होतं आणि एवढं सालपट निघालं ते हे आपल्या पोटातच जातं. आपलं पोट म्हणजे काही कचरा कुंडी नव्हे, म्हणून मी सोलून घेत असते. आणि हे करत असताना काहींमध्ये मात्र अजिबात नसतं. हे पाय, हे एक चिरून मी तुम्हाला दाखवते, याला वरून अजिबात साल निघत नाही अशा यांना. तर शक्यतो एखाद दुसऱ्याचं निघतं पण निघत नाही. छोटे छोटे असतील तर अजिबात नाही. मी तुम्हाला छोट्याचंही एक दाखवते. हे पाय, हे जर घेतलं ना आपण तर चिरल्यानंतरच लक्षात येईल, अजिबात नाही पायाला सालच निघत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ते सर्व हे करून घ्या.
सोलून घ्या आणि पाण्यात मात्र धुवायचे नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. पाण्यात जर धुतलं तर खूप सारं पाणी होतं आणि त्याची भाजीची चव जाते, म्हणून आधी धुण्याची मेहनत घ्यायची. आणि जर काळं निघालंच तर मी स्वतः काय करते, असं चमच्याने हा जो भाग आहे ना तो असा काढून टाकते. पहा, हे पण निघतं इथं, तर हा काळा काळा सगळा नाही निघत पण काढून टाकायचा तेवढा. आणि याप्रमाणे आता ती सर्व चिरून घेणार. तर चला तर मग आता तिला फोडणी देऊया. हे पहा, मी मशरूम कापून घेतलेले आहेत, मगाशी तुम्हाला दाखवलं, सर्व कापून घेतलेले आहेत. आता पातळ काप काढायचे, मात्र लक्षात ठेवायचं तेवढं, कारण ते शिजत नाही पातळ. थोडीशी मोहरी फोडणीला टाकली, थोडंसं जिरं फोडणीला टाकलेलं आहे मी, आणि त्याच्यानंतर हिंग टाकलं आहे पहा इथे. थोडासा कांदा त्याला फोडणीला टाकलेला आहे आणि तो थोडासा परतत आला की मग आपण टोमॅटो टाकायचा त्याच्यामध्ये. तेल सपकच लागतं, अजिबात पाणी लागत नाही ह्या भाजीला. काही भाज्या अशा असतात की बिना पाण्याच्याच करतो आपण, त्यातली ही एक भाजी आहे, चिन्हभर सुद्धा पाणी आपण थेंब टाकायचा नाही त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यामध्ये आपण हे टाकूया, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, आणि हा जरा चांगला परतून घ्यायचा, मात्र आता थोडासा मऊ होईपर्यंत असा परतून घ्यायचा. तेल लागल्यास अजून टाकूया आपण एक चमचा, याला तेल थोडं जास्त लागतं. आणि अर्धा किलो घेतलेले मशरूम आहे, पाव किलो असतं तर त्या अंदाजात लागतं. गॅस मोठा केला मी आता, कारण कांदा परतायला वेळ लागतो. हा चांगला परतून घेतला ना कांदा, मग कोणत्याही भाजीला असू द्या, काही भाज्यांनाच आपल्याला ठेवायचा असतो तो, पण बहुतेक भाज्यांना कांदा चांगला परतला पाहिजे. त्याचा एक उग्र वास असतो कांद्याचा, तो आपल्याला संपवायचा. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कशासाठी तर त्या कांद्याला आपल्याला मुरला ना त्याच्यामध्ये की लगेच आपला तो मऊ होतो कांद्यामुळे. थोडीशी हळद त्याच्यामध्ये टाकूया. आणि पहा या ठिकाणी मी हिरवं तिखट केलेलं आहे. जे हिरवं तिखट आहे ते जवळजवळ चार पाच मिरच्यांचं आहे, तर मी एकदम करून ठेवते. आणि त्याच्यावरती माहिती आहे का लिंबू पिळून ठेवायचं, म्हणजे आठ दिवस ते तुम्हाला जसं की तसंच हिरवं दिसेल. मग असं तयार करून ठेवायचं.
मिरच्या, मीठ, लसूण आणि जिरं थोडंसं टाकून ते हिरवं करून ठेवते. कोणत्याही भाजीला ते उपयोगी पडतं आपल्याला. तर पहा, हां, छान झालं आहे बघा त्याच्यामध्ये. तसंच आपल्याला याच्यामध्ये माझ्याकडे त्याला बुरका तिखट म्हणतो तेही आहे, तेही मी टाकणार आहे याच्यामध्ये. नुसतं हिरवं नाही टाकायचं, त्याने पण रग्गेलपणा असतो भाजीला. लाल तिखट त्याच्यात टाकायचं. आणि आता हे पाय हे मशरूम जे आहेत अर्धा किलो मी घेतलेले, बारीक चिरलेले, चिकटलेले एकमेकाला ते असे, तर ते टाकायचे. आणि याला पाणी सुटतं आपोआप बरं का. खूप चविष्ट भाजी आहे. ज्यांना चातुर्मासात नॉनव्हेज मिळत नाही ना त्यांनी नक्कीच आपली हौस याच्यावर भागवली ना तरी भागेल अशा प्रकारचे आहे. गॅस कमी केला आता आणि याला मिळून ते होईपर्यंत याचंच पाणी खूप सुटतं. आणि शिजायला तसं म्हटलं तर खूप वेळ लागत नाही, दहा मिनिटात ते होतं. आता याला पाणी सुटणार आपोआप. आपण झाकण ठेवून देणार आहे आता याच्यावर. पहा आता लागलं पाणी चुरचुर वाजायला, त्याचं पाणी सुटतं याला. दहा मिनिटं आपण याला आता होऊ द्यायचं आणि याच्यावरती थोडं पाणी टाकते. हे पण दहा मिनटं बरोबर झाली मशरूम शिजायला फोडणी दिल्यानंतर, आणि त्याला आपोआप पाणी सुटलं. फक्त ताट वाकडं होऊ नये म्हणून मी त्याला काय केलं होतं, पाणी टाकून त्याच्यावर झाकण ठेवलं. आणि वाफेने पण हे शिजतं खूप. जर नाही ना आपण वाफेवर त्याला ठेवलं असं तर ते करकर. आता वरून आपण त्याला कोथिंबीर टाकूया आणि खूप छान लागते बरं का ही भाजी. तुम्ही नक्की करून द्या. आणि मुलांना कधी सवय लावायची माहिती आहे, दोन वर्षाचं मूल झालं भाज्या खायला लागलं तेव्हापासून सवय ठेवा, म्हणजे पौष्टिक आहारात जाता येईल. नंतर मुलं राजी होत नाही त्यांना चवी कळायला लागल्या की, म्हणून मग त्या लहानपणीच ह्या सवयी लावल्या पाहिजे. आपण खाल्लं की मुलंही खातात, पण पौष्टिक मशरूम तर अतिशय पौष्टिक, त्याला भूछत्र असं म्हणतात, म्हणजे बायोलॉजिकल भाषेत म्हणू, जीवशास्त्रीय भाषेत. परंतु गावाला याला आपण इथे मशरूम म्हणतो आणि गावाला भूछत्र म्हणायचे, कोणी भुई फोड म्हणायचे त्याला. भुईला आलेला फोड साधारण कुचक्या लाकडांमध्ये येतो, उकिरड्यावर अशा ठिकाणी पण खूप पौष्टिक असतो. तर पहा आपली भाजी तयार झालेली आता. तर तुम्ही नक्की त्याप्रमाणे करा, लाईक करा, शेअर करा आणि मग मला कमेंटद्वारे कळवा की आपली ही मशरूमची फ्राय भाजी कशी झालेली आहे. हॉटेलमध्ये फार महाग मिळते, तुम्ही मागवून पहा की ती आता किती असतं ते, खूप महाग असते ती, पण घरी मेहनत लागते पण खायला मिळतो ना आपला हात जगन्नाथ. तर पहा, आपली ही मशरूमची फ्राय भाजी तयार झालेली आहे. मी मागे तुम्हाला मशरूम बिर्याणी सांगितली होती, ही मशरूम फ्राय भाजी. धन्यवाद.